नमस्कार, मी प्रसन्न वायचळ, अंतराळ संशोधक. सध्या जी पश्चिम भारतात किंवा भारतात आणि एस्पेशली महाराष्ट्रात उन्हाचा जो तडाखा जाणवतोय त्याविषयी थोडीशी आपण एक परिस्थितीचा अंदाज घेऊया उपग्रहांच्या छायाचित्रांमार्फत. ॲक्च्युली दिनांक पाच आणि सहा मे रोजी ही दोन उपग्रहांची छायाचित्र आहेत. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर हे राजस्थान, इव्हन उत्तर भारत, उत्तर प्रदेश, इथे झारखंड, छत्तीसगड आणि महाराष्ट्राचा हा जो भाग आहे हा उष्णता दाखवतोय. हा जो ब्राऊन आणि रेड कलर आहे त्याच्यामध्ये उच्च तापमान, तर हा जो येलो कलर आहे, पिवळा कलर, तो कमी तापमान, म्हणजे हे अरबी समुद्र आहे, म्हणजे हे थंड दिसतंय. आणि हे जे ढग दिसत आहेत निळ्या कलरचे ते पावसाचे ढग दिसत आहेत. हे थोडासा पट्टा आहे हा गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये पसरलेल्या ढगांचा, थोडासा हलक्या पावसाची शक्यता किंवा हलका पाऊस झाला असेल पाच मेला. तर सहा मेला इकडे जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये काय होतंय की अतिशय तापमान वाढलेलं आहे. हे हे जे ढग होते तेही विरलेले आहेत, थोडेसे दक्षिणेकडे सरकलेले, हाच ढगांचा पट्टा इकडे. परंतु राजस्थानमध्ये या फारच इथे जास्त तापमान दाखवते आणि हा जो लाल कलर दिसतोय गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि खास करून महाराष्ट्र इथे अतिशय जास्त तापमान दाखवत आहे. आणि त्यामुळे इकडे कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश, तेलंगणा या प्रदेश या ठिकाणी पण तापमान जास्त दाखवत आहे. हे झालं सहा मेचं. तर हे उन्हाळ्याची तापमान वाढ अशीच आहे, दिवसेंदिवस तापमान बदलते. पुढच्या दिवसात पाहूया. आता सात तारखेला ज्या दिवशी आपण इथे निवडणुका होत्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी, म्हणजे इलेक्शनच्या दिवशी विलक्षण तापमान असं होतं. तर हे पाकिस्तानातला काही भाग आहे, त्याच्यानंतर इथे पंजाब, राजस्थान इथे आणि मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या ठिकाणी आपल्याला कळू शकतं की हा डार्क रेड कलर म्हणजे अतिशय उच्च तापमान as compare to other days किंवा इतर ठिकाणापेक्षा होतं. एस्पेशली आता लोकेशन जर पाहायचं झालं तर इथे मुंबई, ठाणे आहे, हे पुणे आहे, सोलापूर इथे आहे, कोल्हापूर, सांगली इथे आहे, हे नाशिक आहे आणि नागपूर इकडे आहे. तर याच्यामध्ये काय आहे की पुणेच्या साऊथ ईस्टला म्हणजे फलटण, दहिवडी वगैरे हा जो तो खोरा आहे तर त्या म्हणजे त्या एरियामध्ये अतिशय तापमान उच्च आहे. त्याच्यानंतर हा पुणे सोलापूर पट्ट्याच्या उत्तरेला म्हणजे अहमदनगर, म्हणजे थोड थोडक्यात हा मराठवाडा भाग आहे आणि हा नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे जळगाव वगैरे अतिशय उच्च तापमान इथे होतं. तसंच इतर ठिकाणी जास्त तापमान आहे. हा कर्नाटकाचा काही भाग आहे, तर इथे तापमान जास्तच आहे. हे झालं सात तारखेचं. त्याच्यानंतर आठ तारखेला हे हे सात तारखेचा आहे तो साधारण अकरा साडे अकराच्या दरम्यान सॅटेलाइटचा पास झालेला आणि हे सकाळी दहा वाजता जर पाहिलं सात आठ तारखेला म्हणजे काल, तर तापमान थोडंसं कमी होतं, म्हणजे उच्च नव्हतं इतकं. सात तारखेला जेवढं उच्च होतं तेवढं नव्हतं. पण इतकी परिस्थिती जर पाहिली तर अजूनही हा गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हा म्हणजे पश्चिम भारतात हा पूर्णपणे तापमान जास्त दिसतंय. आता अरबी समुद्रावरनं म्हणजे हिंदी महासागरातून केरळच्या पश्चिमेकडं म्हणजे अरबी समुद्रावरून ही काही ढगांचे म्हणजे बाष्प घेऊन येणारे ढग दिसत आहेत, हे वारे दिसत आहेत. पण हे काय आहे की हे केरळ, तामिळनाडू या प्रदेशांमध्येच पाऊस पडतात. हे हे आपण जर बघितलं तर हे केरळ आणि श्रीलंकेला बायपास करून हे वारं बंगालच्या उपसागरात अंदमानाकडे जात आहे. तर तो परत फिरलेला तर थोडाफार इथे पाऊस पडतो. त्यामुळे तामिळनाडू एस्पेशली चेन्नई आहे, केरळचा काही भाग, इथे पाऊस पडल्यामुळे तापमान कमी आहे. पण महाराष्ट्रात अजूनही तापमान जास्त आहेच आहे. हे झालं आठचं. आजही नऊ तारखेला जर पाहिलं आता हा पावसाचा प्रमाण हे कालचंच आहे. चेन्नईच्या तिथे पाऊस पडलेला आहे आठ तारखेचा आणि हा आजचा तापमान जे आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर तापमान हे संपूर्ण पश्चिम महारा म्हणजे भारतात तापमान जास्त आहेच आहे. महाराष्ट्रातही हा पट्टा दिसतो, एस्पेशली पुणे सोलापूर पट्टा आणि हे तसंच हायवेवरती म्हणजे पुणे कोल्हापूर, बेळगाव आणि हुबळी धारवाड हा जो वेस्टर्न एन एच आपला हायवे आहे, पुणे बँगलोर हायवे, तर त्या पट्ट्यात सुद्धा तापमान जास्त आहे. आणि पुणे सोलापूर सॉरी सोलापूर हैदराबाद पट्ट्यात थोडीशी आज पावसाची शक्यता राहणार आहे. तसंच नागपूर परिसरात आणि मराठवाड्यातही अहमदनगर म्हणजे पुण्याच्या पूर्वेकडे थोडासा हलका पाऊस होईल, पण जास्त पावसाची शक्यता नाहीये. तापमान वाढ तशीच राहणार आहे. तर या सगळ्या उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये आपण काळजी घ्यायची आहे. शक्यतो सकाळी कडक उन्हात म्हणजे दहा नंतर बाहेर पडू नका. अगदी कामासाठी जायचंय त्यांनी शक्यतो लवकर बाहेर पडावं आणि गरज भासलीच तर कानाला आणि नाकाला रुमाल बांधून स्वतःचं उन्हापासून प्रोटेक्शन करा. पाणी भरपूर प्या आणि फळांचे ताजे रस, एस्पेशली सायट्रस फ्रुट्स आहेत, लिंबाचा रस आहे, लिंबू पाणी आहे, अशी काहीतरी आहारात जास्तीत जास्त ठेवा आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. धन्यवाद. मी प्रसन्न वायचळ, अंतराळ संशोधक.